नमस्कार. आता सुमित्रा ही ऐश्वर्या आणि सारंगला घेऊन घरात आलेली असते. आता त्या दोघांना बघून घरातल्या सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. नाना तर इ- इतके चिडतात. नाना सुमित्रावर धावून जातात आणि म्हणतात, मी तुला सांगितलं होतं ना की या बाईला घरात कधी घ्यायचं नाही, तू का घेतलंस या बाईला घरात? तेव्हा सुमित्रा म्हणते, माझं ऐकून घ्या एकदा. तेव्हा नाना म्हणतात, काय ऐकायचं आहे तुझं? आता काय शिल्लक बाकी ठेवलंयस तू ऐकायचं? मी जिला घराबाहेर काढलं तू तिला परत घरात घेऊन आलीस. तेव्हा जानकी म्हणते, आई तुम्ही आज चुकलात. तेव्हा सुमित्रा म्हणते, जानकी मला मान्य आहे मी चुकले आहे आणि या दोघांनी आपली फसवणूक केली आहे आणि हे दोघं चलाक आहेत हे सुद्धा मला माहीत आहे, पण माझ्या जीव मुलाच्या जीवापुढे मला काहीच महत्त्वाचं नाही आहे. तेव्हा नाना म्हणतात, हे बघ सुमित्रा, ज्या बाईने मला ढकललं त्या बाईला तू आज घरात घेऊन आलीस, म्हणजे तुला नवऱ्याचा मान काहीच ठेवता आला नाही, पण तू तू स्वतःच्या मुलाचा आनंद जपलास, म्हणजे आज तू आई म्हणून जिंकली आहेस पण बायको म्हणून हरली आहेस, हे मला मुळीच आवडलं नाही. असं म्हणून नाना रागाने निघून जातात. आता सुमित्रा रडत असते तेव्हा जानकी तिला साथ देते आणि म्हणते, आई रडू नका, मी आहे तुमच्यासोबत, आपण दोघी मिळून त्या ऐश्वर्याला या घरातून बाहेर काढूया आणि आपला हा प्लॅन ठरला आहे हा मुळी सारंग भाऊजी आणि ऐश्वर्याला कळता कामा नये. आपण स- ऐश्वर्याला सारंग भाऊजींच्या आयुष्यातून कायम काढून टाकायचं आहे. तर आता जानकीने हा प्लॅन अवंतिकाला सुद्धा सांगितलेला असतो आणि आता ऐश्वर्यापेक्षा खूप छान चांगली समजूतदार मुलगी अशी आपण आ- घरामध्ये घेऊन येऊया आणि सारंग भाऊजी आणि तिची आपण एकदा मैत्री झाली की बरोबर सारंग भाऊजींना ती आवडू लागेल आणि मग आपण त्या दोघांचं लग्न लावून देऊया. तेव्हा अवंतिका आणि सुमित्रा म्हणतात ठीक आहे, आणि आपण ती अवंतिकाची बहीण म्हणून घरात घेऊन यायची. आता हा प्लॅन झालेला असतो आणि आता जानकी आणि अवंतिका त्या मुलीला घरात घेऊन येतात. आता तिला बघून सारंग हा तिच्याकडे बघतच राहतो, ऐश्वर्या सारंगकडे बघत राहते. आता जानकी आणि अवंतिका सारंग भाऊजींकडे बघत राहतात. सारंग त्या मुलीकडे बघतोय हे आता जानकीला समजत असतं. आता जानकी आणि अवंतिकाने तिला सांगितलेलं असतं, तू सारंग भाऊजींशी लवकरात लवकर मैत्री करायची. तर आता ऋषिकेश जानकीला विचारतो, जानकी हे सगळं काय आहे, कोण आहे ती मुलगी? तेव्हा जानकी म्हणते, अवंतिकाची बहीण. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, अवंतिका एकच्या एक आहे, मला माहीत आहे अवंतिकाला बहीण किंवा भाऊ कोणी नाही आहे, मग ही कुठून बहीण आली? अहो तिची मामी बहीण आहे ती. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी तू माझ्यापासून काही लपवत नाही आहेस ना, मला खरं खरं सांग. तेव्हा जानकी म्हणते, ऋषिकेश मी आई आणि अवंतिकाने मिळून असा प्लॅन केला आहे. ऋषिकेश म्हणतो, छान प्लॅन केला आहे, मग अशा प्लॅनमध्ये मी सुद्धा तुमची साथ देईन. तेव्हा जानकी खुश होते आणि जानकी लगेच ऋषिकेशला मिठी मारते. आता ऋषिकेश म्हणतो, जानकी तू या घरासाठी किती करतेस, तू स्वतः आधी या घराचा विचार करतेस, या घरच्या लोकांचा विचार करतेस, पण या घरच्या लोकांना तुझी किंमत अजिबात नाही आहे गं. तेव्हा जानकी म्हणते, नसली तरी चालेल, पण मी माझ्या घरच्यांसाठी करत राहणार. आता जानकी आणि सुमित्राचा प्लॅन वर्क होईल तेव्हा ऐश्वर्याची चांगलीच बोलती बंद होणार आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.